शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाचा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच ते सात दिवसापासून मान्सूनने दडी मारली असून शेतकरी आता पावसाची वाट पाहत आहेत. सध्या मान्सून कोकणात सक्रिय झालेला आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यामध्ये मुंबईसह रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कालपासून मान्सून धोधो बरसतोय. विदर्भासह उत्तरेतील जिल्ह्यामध्ये देखील मान्सून बरसतोय, परंतु मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अजूनही मान्सूनची सध्या तशा प्रकारे पावसाची बॅटिंग पाहायला मिळाली नाही. मित्रांनो, अठ्ठावीस एकोणतीस तारखेला देखील राज्याच्या उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागामध्ये, नंतर मराठवाड्याच्या उत्तर भागातील हिंगोली, जालना, परभणी, नांदेड या भागामध्ये, संभाजीनगर, त्यानंतर अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती या भागामध्येच साधारणतः पुढील दोन दिवस पाऊस राहील. महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये मात्र हलकासा पाऊस दिसतोय, परंतु मित्रांनो तीस तारखेनंतर मात्र या भागात म्हणजे मध्य महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये हा पाऊस आगमन करेल असा महत्त्वाचा अंदाज सध्या हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे सध्या मित्रांनो एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत महाराष्ट्र सर्व जिल्ह्यामध्ये अतिशय धुवाधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल असाही अंदाज सध्या आम्ही देत आहोत. त्यामुळे शेतकरी बंधू बंधूंनी काळजी करू नये. धन्यवाद.